नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
गणेश उत्सवात वटपौर्णिमेचा पारंपरिक व पर्यावरणपूरक देखावा. गणेशोत्सवानिमित्त यंदा श्री बाळासाहेब किसन झोळ यांच्या घरात वटपौर्णिमेचा पारंपरिक आणि पर्यावरणपूरक देखावा साकारण्यात आला आहे. या देखाव्याच्या निर्मितीत घरातील प्रत्येक सदस्याने प्रेमाने व उत्साहाने सहभाग नोंदवला असून सर्वांनी मिळून मेहनतीने हा उपक्रम उभारला आहे. या देखाव्यासाठी पूर्णपणे नैसर्गिक साहित्याचा वापर करण्यात आला आहे. माती, गवताची पेंड, लाकूड, नैसर्गिक रंग, वडाच्या झाडाच्या पारंब्या आदींचा उपयोग करून ग्रामीण जीवनशैलीचे जिवंत चित्रण करण्यात आले आहे. स्त्रियांचा वटवृक्षाभोवती चालणारा व्रतविधी, ग्रामसंस्कृती, कौटुंबिक परंपरा आणि बाप्पाची आराधना याचे अप्रतिम दर्शन घडते. या देखाव्याचा मुख्य उद्देश पुढील पिढ्यांना आपल्या परंपरांची ओळख करून देणे व गणेशोत्सव नेहमी पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करण्याचा संदेश देणे हा आहे. अशा उपक्रमांमुळे घरगुती गणेशोत्सवाची ओळख जपली जाते आणि समाजालाही प्रेरणा मिळते.
नमस्कार. प्रथमतः तुमचं सर्वांचं स्वागत. या धावपळीच्या आजच्या दिवसामध्ये तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या घरी भेटीला निदर्शनाला आले, यासाठी आम्ही तुमचे खूप खूप आभार. रेखाताई असतील तर सर्व सतर्क महाराष्ट्राची टीम असेल, त्यांनी आमच्या घरी येऊन या देखाव्याचा आनंद घेतला. या देखाव्याचा ते तुम्हाला त्या माहिती देतीलच. तरी आपण आम्हाला सर्वांना तुम्हाला एक संदेश द्यायचा आहे की जेवढ्या टाकाऊ वस्तूंपासून तुम्ही टिकाऊ प्रदर्शन तुम्ही साकारसाल, तर ह्याच्यामध्ये आम्ही खूप काही गोष्टी अशा आहेत की त्या टाकाऊ होत्या, त्या वापरणे केलेल्या आहे. हे असतील, हे फ्रीजचे पुठ्ठे आहेत की ज्याच्यापासून आम्ही हा चौथरा साकारलेला आहे. मागं घर बघसाल, ते फ्रिडो कंपनीचे जे पुठ्ठे येतात त्या कंपनीपासून आम्ही ते घर साकारलेलं आहे. पुढे आहेत ते गवताच्या पेंडी आहेत, त्या शेतकऱ्यांनी न वापरलेल्या पेंडी आहेत की त्या टाकाऊ गोष्टी आहेत, त्या आम्ही तिथे छप्पर म्हणून त्याचा वापर केलेला आहे. त्याच पद्धतीने ह्या ज्या छोट्या गौऱ्या आहेत त्या आम्ही पूर्ण रद्दीच्या पेपरपासून बनवलेल्या आहे. हे झाड असेल, हे पानं की त्याचे सगळ्या पारंब्या वगैरे या सर्व आम्ही घरीच साकारलेल्या आहेत. आम्हाला सर्वांना झोळ कुटुंबियांना एकच संदेश द्यायचा आहे की आपण पर्यावरणाचा जो ऱ्हास चालू आहे तो आपण वाचवलेला पाहिजे, झाडं आपण वाचवली पाहिजे, जेणेकरून पुढे येणारी जी आपली पिढी आहे त्यांच्यासाठी आपण स्वच्छ वारा व पाणी याचं संवर्धन करू शकू. धन्यवाद.
नमस्कार, मी गीतांजली तेजस झोळ. तर या गणपती डेकोरेशनसाठी आम्ही वटपौर्णिमा ही थीम सिलेक्ट केली आहे. तर ही थीम सिलेक्ट करण्यामागचं कारण असं की आम्ही पर्यावरण वाचवा आणि आपली संस्कृती प्राचीन संस्कृती दर्शवण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यामध्ये आम्ही हे वटवृक्ष दाखवलं आहे. वटवृक्ष दाखवण्याचं कारण म्हणजे की दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला विवाहित महिला वटवृक्षाची पूजा करतात आणि त्यामधून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ती मागणी करतात. तर ह्याच्यामध्ये आपल्या प्राचीन संस्कृतीमध्ये वडाला देवाचं स्थान दिलं आहे, देवाच्या स्थानी पूजलं जातं. तर त्याच्यातून आम्ही झाडं न तोडण्याचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आहे आणि पाठीमागे एक सुंदर ग्रामीण भागाचं म्हणजे ग्रामीण कृती दर्शवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये एक ट्रेडिशनल घर दाखवलं आहे.
देखावा सादर करताना आपण जास्तीत जास्त इको फ्रेंडली करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. त्याच्यामध्ये जुनी रिम सायकलची आपण वापर केलेली आहे पूर्ण फिरवण्यासाठी. तसेच ह्या जे हे फिरतात बरोबर यांच्या झाडाच्या भोवती, तर ते पूर्ण कागदाच्या पासून आम्ही बनवलेले आहे. दुसरं असं की कागद हे बनवताना, झाड बनवताना देखील न्यूजपेपरच्या रोलचा वापर करून आम्ही हे झाड तयार केलेलं आहे. अशा रीतीनं तसेच ग्रामीण भागातले जे घर होती पहिली, ते एक शेकरली जायची गवताने, तर तसंही भाताचा पेंडा वापरून आम्ही हे घर शेकरलेलं आहे. तसेच जर आवश्यक असणाऱ्या वस्तू म्हणजे घरात पाणी लागायचं त्यावेळेला, पाणी कशातलं तर थंड राहावं, त्यावेळेस ह्याची उपलब्धता नव्हती फ्रीजची वगैरे, त्यामुळे आम्ही ते माठ ठेवलेलं आहे, त्यासाठी माठाचा उपयोग केला. तसंच धनधान्य असून आपलं घर भरलेलं आहे ते दाखवण्यासाठी घरामध्ये आवश्यक असणारं सूप, तसंच लसणाची जोडी जी आमच्याकडे उपलब्ध होती ती आम्ही त्या ह्या देखाव्यामध्ये दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.